दापोली शहराच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यात येईल आणि आवश्यक त्या कामांसाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, असे आश्वासन राज्याचे राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिले. ते दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदभार स्वीकार सोहळ्यात बोलत होते. यावेळी नगराध्यक्षा कृपा घाग, मुख्याधिकारी महादेव रोडगे, शिवसेनेचे पदाधिकारी, नगरसेवक आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कदम यांनी नळपाणी योजनेला प्रथम प्राधान्य देणार असल्याचे सांगत, महायुतीचे नगरसेवक अभ्यासू असून आता एकत्र येऊन विकास कामांना चालना मिळेल, दापोली शहरासाठी निधी कमी पडू देणार नाही, असे स्पष्ट केले. अठ्ठावीस मे रोजी कृपा घाग यांची बिनविरोध निवड झाली. एकोणतीस मे रोजी राज्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी पदभार स्वीकारला. मंत्री कदम यांनी त्यांना नगराध्यक्षांच्या खुर्चीतच बसण्याचा आग्रह करत सन्मान दिला.